पवारांप्रमाणे पंतप्रधान मोदींनाही अशीच संधी चालून आली होती. पुण्यात सभेची तयारीही झाली होती, स्टेजही उभा होता. पावसाची दाट शक्यता होती. दोन दिवस पाऊस पडल्यानं सभास्थळी दुरावस्था निर्माण झाली होती. अशा आव्हानात्मक परिस्थितीतही कार्यकर्ते लढत होते आणि मोदींच्या सभेसाठी खपत होते. त्यामुळे पवारांच्या सभेचा सीन रिक्रिएट करण्याची संधी मोदींना होती.
पण हाच तो फरक दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वाचा. पुण्यातील मुसळधार पावसामुळे हवामान खात्यानं अतिवृष्टीचा इशारा दिला होता. पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे पुण्यातील प्रशासन आपत्कालीन व्यवस्थेत लागण्याऐवजी व्हीव्हीआयपी सुरक्षेत लागलं असतं. असं होऊ नये म्हणून मोदीजींनी पुणे दौरा रद्द केला. पोलीस प्रशासन आणि सुरक्षा रक्षकांसह सामान्य पुणेकरांच्या काळजीपोटी मोदीजींनी दौरा रद्द करण्याची तत्परता दाखवली. अशी संवेदनशीलता व्यक्तिपरत्वे भिन्न असते हे आता पुणेकरांच्या लक्षात आलं असेलच.